एक आदर्श असे महापराक्रमी महायोद्धे असे वीर महारा वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरातील सर्व संघटना त्याचबरोबर समाज बांधवाच्या वतीनं आज या ठिकाणी सात रस्ता परिसरातील या ठिकाणी वीर शिरोमणी महाराणा प्रतापांच्या अश्वारूढ पुतळ्याचं या ठिकाणी पुष्पहार घालून जयंती साजरी करण्यात आली. त्या महाराणा प्रतापांच्या जयंतीच्या संबंध भारतवर्षाला मी शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर त्यांचा जो काही पराक्रम आहे, त्यांचं काही धाडस आहे, खऱ्या अर्थानं एकशे वीस किलोचा भाला त्याचबरोबर दीडशे किलोचं चिलखत या ठिकाणी घालून आणि चेतक या एका घोड्यावर अपराजित असा विश्वविक्रमी असा राजा महाराणा प्रताप यांचा खरोखरच आदर्श या भारताने, भारताला जर महासत्ता व्हायचं असेल खरोखरच राणा प्रतापांचे विचार आणि त्यांचा आदर्श आपल्या येणाऱ्या तरुण पिढीमध्ये आपण रुजवला पाहिजे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आले असता आम्हाला एक अजून एक गोष्ट अशी निदर्शनास आली की संबंध स संबंधित पालिका प्रशासन असेल किंवा संबंधित महानगरपालिकेचं प्रशासन असेल, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची स्वच्छता असेल, झाडलोट असेल, त्याचबरोबर कारंजाची दुरुस्ती असेल, रंगरंगोटी असेल, या पुतळ्याचं जाणून बुजून या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम अडवल्याचा आम्ही आरोप संघटनेच्या वतीनं करतोय. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरात लवकर आठ दिवसाच्या आत या ठिकाणी सुशोभीकरण व्हावं, अन्यथा आम्ही समाजाच्या वतीनं आणि त्याचबरोबर संघटनेच्या वतीनं समविचारी बहुजनवादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी पालिका प्रशासनाच्या विरोधामध्ये एक मोठं जन आंदोलन केलं केलं जाईल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी राणा प्रतापांची जयंतीसुद्धा असताना सुद्धा या रखरखत्या उन्हामध्ये अनेक हजारो बांधव या ठिकाणी अभिवादनासाठी येत असतात, त्यांच्यासाठी पालिका प्रशासनाकडून मंडपाची सोय या ठिकाणी केली गेली नाही, त्याचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो. या ठिकाणी नामफलक नाही आणि नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये या पुतळ्याकडे जर दुर्लक्ष झालं तर येणाऱ्या कालावधीमध्ये मोठं जनआंदोलन छेडलं जाईल. आज या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राणा.